दुधावरची साय जमवून घरी तयार केलेलं मस्त रवाळ साजूक तूप कसं बनवायचं ते आज पाहूया. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी छान असं घरच्या घरी अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये लोणी कसं काढायचं आणि लोण्यापासून छान असं तूप कसं बनवायचं ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता, मी आठ ते दहा दिवसाची जी साय होती ती अशा प्रकारे एका भांड्यामध्ये जमा करून ठेवलेली आहे. ही साय मी आठ दिवस अशी फ्रीजमध्ये जमा करून ठेवलेली होती आणि काल रात्री मी हिला या साईला थोडं दही टाकून विरजण लावलं. तर विरजण कसं लावायचं, तर काय करायचं, अशा प्रकारे दही घ्यायचं आणि दोन चम्मच दही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि दही टाकल्यानंतर ही जी साय आहे ती आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आणि एक दिवस किंवा एक रात्र जर आपण सोडली तर याचं छान असं विरजण लागतं आणि साईमध्ये विरजण लावलेलं जे लोणी असतं किंवा जे साजूक तूप असतं त्याची चव काही वेगळीच असते. म्हणून जेव्हाही आपल्याला लोणी बनवायचं आहे किंवा आपल्याला साजूक तूप काढायचं आहे तेव्हा आपल्याला या साईला विरजण लावणे आवश्यक असते. आज आपण मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला लोणी कसं काढायचं ते पाहूया. तर याच्यासाठी आपल्याला इथे पॉट लागणार आहे. तर मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी जी साय आहे ती अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. साय घालायची आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन मिनटं आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. विरजण लावलेली जर साय असेल तर आपलं दोन ते तीन मिनटातच लोणी निघून तयार होतं. आपल्याला फक्त पॉटमध्ये साय घालायची असते आणि छान अशी फिरवायची असते आणि अगदी दोन ते तीन मिनटात आपलं लोणी निघतं. तर बघू शकता इथे छान आपलं लोणी निघालेलं आहे आणि आता मी एका पातेल्यामध्ये किंवा एका असं स्टीलचा गंज घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छान असं लोणी मी घालून घेणार आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तरी लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याच्या आधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आता उरलेली जी साय होती ती मी अशा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेली आहे आणि ज्याप्रमाणे आपण आधीच दोन ते तीन मिनटं फिरून घेतलं त्याचप्रमाणे आता आपल्याला ही सुद्धा साय दोन ते तीन मिनटं फिरवून घ्यायची आहे. याच्या आधीसुद्धा मी या चॅनलवरती बरेच काही साईपासून अगदी सोप्या पद्धतीने लोणी कसे काढायचे हे व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेले आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. अगदी खूप खूप सोप्या अशा पद्धती आहे आणि त्या लोणी काढण्याच्या पद्धतीसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे आणि म्हणून तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ जाऊन पाहू शकता. इथे बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात हे सुद्धा लोणी छान असं निघालेलं आहे. आता हे सुद्धा लोणी मी अशा प्रकारे पाण्यामध्ये घालून घेणार आहे. पाण्यामध्ये पूर्णतः लोणी घातल्यानंतर आता आपल्याला हे जे लोणी आहे ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. दोन ते तीन पाण्याने लोणी जर धुतलं तर काय होतं की याच्यामध्ये जो उग्रवास असतो किंवा आपण भरपूर दिवस साय ठेवली असते त्याच्यामुळे त्याची जे उग्रवास आहे किंवा जे याच्यामध्ये थोडंफार दूध राह शिल्लक असतं ते दूधसुद्धा निघून जातं आणि आपली जी बेरी आहे ती कमी निघतं. म्हणून आपल्याला जेव्हाही आपण लोणी काढू तेव्हा लोणी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुणे आवश्यक आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी दोन ते तीन पाण्याने ही लोणी जी आहे ती धुवून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर हे लोणी तपायला ठेवायचं आहे.
सर्वात आधी आपल्याला याचा मोठा पावर करायचा आहे. मोठ्या पावरवर हे जे लोणी आहे ते वितळू द्यायचं आहे. लोणी छान असं वितळलं की नंतर कमी पावरवर छान असं शिजू द्यायचं आहे. खूप मस्त असं रवाळ तूप घरच्या घरी तयार होतं. तूप पूर्ण तापवण्यासाठी इथे मला पंधरा मिनटं लागलेले आहे. पंधरा मिनिटानंतर इथे तूप छान असं तयार झालेलं आहे. आता हे जे तूप आहे ते आपल्याला थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर एका स्टीलच्या डब्यामध्ये आपल्याला हे जे तूप आहे ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं इथे तूप तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं तूप हे घरच्या घरी निघालेलं आहे. धन्यवाद.